आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
वार्ड क्रमांक पाचमधील बोलवाड वड्यालगत असणाऱ्या रोडच्या दोन्ही साईडला भरपूर प्रमाणात अस्वच्छता, उगवलेले गवत आणि घाणीचे साम्राज्य झाले होते. त्यामुळे या रस्त्यावरून येता जाता अपघात होण्याची शक्यता होती. त्यामुळे भाजपचे यो युवा जिल्हाध्यक्ष राज कबाडे यांनी सांगली महानगरपालिकेत तक्रार केली. याची दखल घेऊन लगेच महानगरपालिकेने कारवाई सुरू करत स्वच्छता करण्यास सुरुवात केली. यामुळे युवा नेते राज कबाडे यांचे पाच नंबर वार्डातील सामान्य नागरिकांकडून कौतुक होत आहे. त्या ठिकाणी ड्रेनेज, रस्ता, लाईट, पाणी यासारख्या अडचणी सोडवण्यासाठी सामाजिक कार्यात राज कबाडे हे अग्रेसर असतात. तसेच नवनवीन युवकांना प्रोत्साहन पण देण्याचं काम ते करत असतात.
वार्ड क्रमांक पाचमध्ये हा गुंटेवारी एरिया असल्यामुळे या भागामध्ये भरपूर अडचणी आहेत. ड्रेनेजची तर सात ते आठ वर्ष झाली इथं प्रॉब्लेम चालूच आहे, त्याचा अजून प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही. त्याचप्रमाणे इकडं बोलवाड रोड असू दे, टाकी रोड असू दे, वखारबाग असू दे, या साईडला जी सी बीच्या जरा साह्याने घाण वगैरे झाले ते काढून घेणे गरजेचं आहे. त्यासाठी निवेदन दिलेलं होतं. बोलवाड रोडची घाण चालू केली आहे. त्याचप्रमाणे वखारबागाच्या ड्रेनेजच्या साईडसाठी भाऊनीसुद्धा परवा एक मीटिंग घेऊन तिथं राहिलेले काम पूर्ण करण्यासाठी सांगितले आहे. त्याचं पण आम्ही फॉलोअप घेत आहे. आज काल आम्ही निवेदन दिलेलं की जी सी बीच्या साह्याने ते घाण काढून घ्या, बोलवाड रस्त्याला चालू केलं त्याबद्दल पहिला महानगरपालिकेचं धन्यवाद. आणि अजूनही भरपूर कामे राहिलेले आहेत. आम्ही सर्वजण मिळून युवा कार्यकर्ते असू देत आणि या भागातील नागरिक असू दे, त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर कामे पूर्ण करून घ्यायचा आम्ही प्रयत्न करत असतो.